स्पष्टपणे सांगितलं, ज्या गोष्टी मला करता येतात त्या मी करणार, ही गोष्ट माझ्या हातातली नाही, तुम्ही ती मला बोलू नका. आता शेतकऱ्यांच्या विषयी सुद्धा दादा ज्यावेळेस वेळेस बोलायचे की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा मी शब्द दिलेला नाही, आम्ही ते बोलणार नाही. आम्ही प्रत्येक वेळेस दादा तुम्ही का असं बोलता, त्याने मी जे बोललो नाही ते मी का सांगू तुम्हाला. म्हणजे आंदोलन सुद्धा दादाच्या विरोध केले, पण राग कधी अजित पवारांनी मांडला नाही. जे शब्द दिले ते पाळले. ज्या माणसाची सुरुवात घड्याळापासून झाली त्या माणसाचा शेवट सुद्धा त्या घड्याळावर झाला, लक्षात घ्या. इतकं प्रेम अजितदादांचं एखाद्या गोष्टीवर होतं, त्यांची साक्ष सुद्धा घड्याळच ठरलं. ज्या माणसाने प्रत्येक वेळी कोणाचंही आंदोलनाचं पत्र असो, निवेदन असो, असा एक माणूस नाही त्यांनी निवेदन दिलं आणि त्याला दादाच्या मंत्रालयातून उत्तर आलं नाही. कुठल्याही माणसाचं धावतीवर जरी निवेदन गेलं असेल तर त्या माणसाला त्या पत्राचं उत्तर जायचं, तुझं काम होणार आहे की नाही होणार आहे. होणार नसेल तर त्या पत्रात यायचं. माझ्याकडे अनेक पत्र आहेत त्यांचे, त्या पत्रात ते लिहायचे हे तुमचं काम शक्य नाहीये, होणार असेल तर मंत्रालयात बोलवायचे. आणि वेळ जर देईल नसेल आणि जर कोणी माणूस गेला आणि त्यांनी सांगितलं सहज भेटायला आलो, सहज भेटणाऱ्याची सगळ्यात जास्त चीड दादांना होती. नाही तर आजकालचे मंत्री गरज नसताना पाठीमागं मोठी संख्या पाहिजे, लोकांचा गोतावळा पाहिजे, अशा पद्धतीची लोक आहेत. पण अजित दादाला व्यर्थ फिरणारे माणसं अजिबात आवडत नव्हते. काम असेल तर या.